गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
नगरसेवक, माजी नगरसेवक आहे, त्यांच्या जबाबदाऱ्या जास्त आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला मी माजी नगरसेवक कधी संबोधलं नाही, अजूनही तुम्ही नगरसेवक म्हणूनच तुम्हालाच मान सन्मान देतोय. तुमच्यातर्फे सगळी कामं त्या वार्डामध्ये पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. पण जबाबदाऱ्या शहरामध्ये असणार आहे आणि ग्रामीणमध्ये तुमची जबाबदाऱ्या दोन्हीच्या वाढणार आहे की मी नसताना माझ्या पक्षामध्ये माझ्या पक्षात लोकांची कामं होत नाही, लोकांचे प्रश्न प्रशासनापर्यंत जात नाही असं प्रमाण आहे. काही प्रश्न असतील तुमच्याकडनं नाही सुटतील, मला तुम्ही केव्हाही फोन करू, आता तुम्ही फोन करतातच. मी मीटिंगमध्ये जर असलो तरच फोन उचलत नाही, नंतर सहसा कॉल बॅक करतोच मी. फक्त मीटिंगमध्ये असताना उचलता येत नाही, कारण महत्वाच्या गोष्टी सांगत असताना तर त्याचं दुर्लक्ष होतं. म्हणून सगळी जबाबदारी आता तालुक्याची आणि शहराची माझे सहकारी मित्र म्हणून सगळे तुमच्यावर सोपवत आहे. आतापर्यंत लोकांनी खूप प्रेम दिलं, आता असं नको व्हायला की तुम्ही लोकांना हडीस फेडीस करताय, सर अरे मला वेळ नाही दे, हे नाही ते नाही दे. लोकांशी चांगलं बोलणं ही सगळ्यात मोठी गुरुकिल्ली आहे. तुम्ही दोन कामं लोकांची नाही झाली तर चालतील, परंतु त्याच्या समस्या ऐकून घेणं आणि प्रयत्न करतो बाबा एवढं सांगणं, या गोष्टी अगत्याने पाळल्या पाहिजे. तुमच्याकडनं जी कामं होणार नाही ती मला सांगा, तुम्ही मी करण्याचा प्रयत्न करेल, परंतु लोकांशी सौजन्याने वागावं एवढी अपेक्षा करतो आणि सगळ्यांना तुमच्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो.
जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे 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 कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.